आपल्याकडे छत्रपती संभाजीनगर प्रदेशासाठी 1220 गाड्याचं नियोजन यावेळेस आषाढी यात्रेसाठी करण्यात आलेलं आहे. त्यानुसार आपल्या सप्तमीपासून या ठिकाणी यात्रा शेडवर प्रत्यक्ष कर्तव्य करून येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांची सोय छत्रपती संभाजीनगर प्रदेशामार्फत करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे आषाढी पंढरपूर यात्रेचं 4 मोठ्या बसस्थानकावरून वाहतूक करते. या भीमा बसस्थानकावरून मुख्यतः विदर्भ आणि मराठवाडा या दोन ठिकाणच्या प्रवाशांची वाहतूक एसटी महामंडळापर्यंत करण्यात येते व सध्या पाऊस थोडासा कमी असल्यामुळे यावेळेस जे आहे की प्रवाशांची सोय किंवा गाड्या वगैरे फसणं वगैरे अशा प्रकारचे कुठलेही प्रकार घडलेले नाहीत आणि सुरळीत वाहतूक या ठिकाणी भीमा बसस्थानकावरून चालू आहे. या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरचे 7 विभाग आणि अमरावतीचे 4 विभाग आणि नागपूरचे 4 विभाग अशा प्रकारे एकूण 15 विभाग या ठिकाणी वाहतूक व्यवस्थेसाठी लावण्यात आलेले आहे. ग्रुप बुकिंग जे यांना करायचं आहे त्यांना अगदी आम्ही महामंडळाच्या संकेतस्थळावर पण त्याचा उपयोग जे नंबर आम्ही प्रदर्शित केलेले आहेत त्या त्या ठिकाणच्या सुपरवायझरचे, आणि ज्यावेळेस ते प्रत्यक्ष आपल्या ठिकाणाहून गावाहून जे निघतात त्यावेळेस त्या ठिकाणी बसमध्ये आपल्या चालक वाहकाचे नंबर प्रदर्शित केलेले आहेत. त्यानुसार जर समजा परतीला एखादा ग्रुप जर असेल तर त्या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क करून त्या चालक वाहकाशी डायरेक्ट संपर्क करू शकतो व त्याचप्रमाणे या ठिकाणच्या सुपरवायझरचे पण नंबर आम्ही त्या बसमध्ये प्रदर्शित केलेले आहेत. आव्हान एवढंच करायचं आहे की एसटी महामंडळाच्या सेवेचा लाभ घ्या व सुरक्षित प्रवास करून आपली आषाढी पंढरपूर यात्रा साजरी करा असं मी सर्व भाविकांना आवाहन करतो.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering admissions open for academic year 2025. Courses offered: Computer Science Engineering, Electronics and Telecommunication Engineering, Biomedical Engineering, Electrical Engineering, Mechanical Engineering, Civil Engineering, Diploma courses, Mechanical Engineering, Electrical Engineering, MTech, Water Resource Engineering, MCA, Masters in Computer Application.
Big C ची ठळक वैशिष्ट्ये.
डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुलामुलींसाठी बस सुविधा, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा, वायफायची सुविधा, 100% रिझल्ट, 100% प्लेसमेंट असिस्टंट.
संपर्क प्रिन्सिपल डॉक्टर अनिल देशमाने, 9822553157. प्रोफेसर अझिरुद्दीन पेरमपल्ली, 9922067744. प्रोफेसर अभिजित धावळे, 7767046219.
मिस्टर श्रीनिवास जोग, 9372008140. Address Kegaon, Solapur. President Ravindra Gaikwad, secretary Anamika Gaikwad.